चंद्रपूरच्या देवी महाकाली देवीचे दर्शनद्वार झाले अधिक सुंदर. नवी चांदीची महिरप लावल्यानंतर गाभारा झाला प्रसन्न. भाविकांनी व्यक्त केले आत्मिक समाधान. चंद्रपूरच्या पुरातन आणि श्रद्धास्थानी असलेल्या देवी महाकाली मंदिरातील मुखदर्शन अधिक सुंदर झाले आहे. मंदिराच्या दर्शनी भागात आता कलात्मक आणि लखलखीत चांदीची महिरप बसवण्यात आली आहे. यामध्ये देवीचं आकर्षक छायाचित्र लावण्यात आले असून गाभारा अधिक प्रसन्न आणि दिव्य वाटू लागला आहे. हे मंदिर पुरातत्व खात्याच्या अखत्यारीत असल्याने मोठ्या पायाभूत बदलांवर बंधने असली तरी गाभाराच्या सौंदर्यवृद्धीसाठी महाकाली मंदिराचे विश्वस्त मंडळ सदैव प्रयत्नशील राहिले आहे. विश्वस्त अनिल महाकाली यांनी मांडलेली कल्पना भक्तांनी उचलून धरली आणि त्यातून नाशिकच्या मिनल आर्ट संस्थेकडून चांदीची महिरप घडवण्यात आली. ही महिरप आता दर्शनासाठी खुली करण्यात आली आहे असून रोज मोठ्या संख्येने भाविक मंदिरात येऊन देवीचे मुखदर्शन घेत आहेत. मागील काही वर्षांत मंदिरात भाविकांच्या सोयीसाठी करण्यात आलेल्या सुधारणा आणि आता नव्याने लावलेली महिरप यामुळे मंदिर परिसरात BhaktimayVatavaran अधिकच भरले आहे. भक्तांच्या मनात देवीबद्दल असलेली श्रद्धा ही अमूल्य आहे. त्यांच्या आध्यात्मिक समाधानासाठी मंदिराचा गाभारा अधिक आकर्षक करण्याचा प्रयत्न केला. हे महिरप म्हणजे देवीच्या कृपेने घडलेलं सौंदर्य आहे.
पहिले फार पूर्वीपासून असं वाटत होतं की देवळाच्या मुख्य जो प्रवेशद्वार आहे तो असा उठून दिसला पाहिजे, कारण की त्या उजव्या हातावरच्या प्रवेशद्वारावर एक लाकडी मूर्ती लागली, त्यामुळे तो एक गेटअप वाढलं. त्याच्यानंतर चंद्रपूरच्या एका कारागिरीनं डाव्या गेटवर एक लाकडी मूर्ती दिली, तर त्याच्या तुलनेमध्ये समोरचं गेट हे थोडं डावं वाटत होतं. आणि तेव्हापासून माझ्या डोक्यात सारखा एक विचार येत होता की इथे एक सुंदर आपण एक मूर्ती ब-, देवीची बसवाव, त्याला चांदीचं हे महिरप करा, अशी संकल्पना मनात आली असता काही भक्त त्याच दरम्यान माझ्याशी आले. त्यांच्या मनात काहीतरी इच्छा होती की देवासाठी काही करावं. मी त्यांना सांगितलं की भाई पुरातत्व मंदिर आहे, इथं आपल्याला नियमाला धरूनच करावे लागेल. त्या दृष्टीने ही संकल्पना आहे माझ्या मनात की इथं एक देवीची मूर्ती आणि त्याला चांदीचं महिरप लावावं आपण. ही संकल्पना त्यांनी त्यांना आवडली आणि त्यांच्या सहकार्यांना ना-, नाशिक येथील मिनल आर्ट आहे तिथं कॉन्टॅक्ट केला आणि तिथून ही मूर्ती बनवून आणली आणि इथं लावली आणि त्या आणि लोकांसाठी ते आता दिसत आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी. अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान. हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है. समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक. तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.